सर्व वारकरी संप्रदायाची माफी मागतो, कारण की महाराज शेवट चुका केल्यात, त्यांनी चुका केल्यात, त्यांची फळ त्रास त्यांना होतोच, परंतु ही जी माझी भावंड आहेत ही खऱ्या अर्थाने माझे प्रतिनिधी म्हणून समाजामध्ये काम करतात. महाराज मला वाईट वाटतं या गोष्टीचं की लोक जेवढा व्यवसाय प्रामाणिक करतात त्यापेक्षा प्रामाणिक राजकारण Shankar Mandekar करतो आणि आयुष्यात कधीच कोणाला मी दुखावणार नाही. जी चुकीची आहेत महाराज त्यांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेवट शरीर हे बलदंडच असावं लागतं. जी चुकीचं काम करतात त्यांना मुळासकट उखडून टाकलं पाहिजे, नाही तर समाजाला ती कीड आहे आणि ती कीड भविष्यकाळात नाहीशी करण्यासाठी मी काम करतो. मी कधीच काम केलं नाही आणि वारकरी संप्रदायाला जाहीर सांगतो, मी कधी वारकरी संप्रदायाला कुठेतरी कमीपणा येईल असं काम करणार नाही. कारण की छोट्या माऊलींसारख्या एक अतिशय धर्म या गादीवर उभ्या म्हणजे काम करणाऱ्या माणसांनी ज्यावेळेस सांगितलं की वेगवेगळ्या कीर्तनातनं सांगितलं की शंकर मांडेकरला मतदान करा.